Durgadi Killa आणि कल्याण बंदर याची निर्मिती शिर्के सातवाहन राजांनी केली असून किल्ल्यावर दुर्गा देवीचे जागृत मंदिर आहे. सातवाहन काळापासूनच कल्याण बंदर हे व्यापारी दृष्टीने महत्त्वाचे केंद्र राहिले, जिथून महाराष्ट्राचा शेतमाल आणि विविध वस्तू देशविदेशात निर्यात केल्या जात. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे किल्ल्याची दुरुस्ती करून गोदी उभारली आणि आरमारासाठी लढाऊ जहाजांची निर्मिती केली. या आरमाराने इंग्रज, पोर्तुगीज व जंजिराच्या सिद्ध्यांना घाबरवून सोडले. अशा रीतीने durgadi Killa आणि कल्याण बंदर हे मराठा साम्राज्याच्या लष्करी तसेच व्यापारी इतिहासात अत्यंत महत्त्वाचे ठरले.
नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीचा पावन सोहळा संपूर्ण भारतभर अतिशय भक्तिभावाने साजरा केला जातो. कल्याण रेल्वे स्टेशनपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला केवळ धार्मिक नाही तर ऐतिहासिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा आहे. शिवकाळात या किल्ल्याला फार मोठे स्थान होते. शक्तिस्वरूप दुर्गादेवीचे विविध रूपांमध्ये आपण दर्शन घेतो, पण आज आपण खास दर्शन घेणार आहोत कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर विराजमान असलेल्या जागृत दुर्गादेवीचे.
किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ महात्मा गांधीजींचे गेटअप करून एक चिमुकला उभा होता. हातात श्रीरामांची मूर्ती धारण केलेला भव्य हनुमानाचा पुतळा उभारण्यात आला होता आणि त्या पुतळ्याभोवती भक्तमंडळीचा देखावा अधिकच आकर्षक भासत होता.
कमानीतून आत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूस छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर मावळे कान्होजी आंग्रे, तानाजी मालुसरे, शिवा काशीद, बहिर्जी नाईक आणि इतर अनेक पराक्रमी वीरांची माहिती देणारे फलक लावलेले होते.
नमो देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणता।
मंदिराच्या आवारात लाऊडस्पीकरद्वारे देवीचे नामस्मरण ऐकू येत होते.
महादेव।
क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली इंदंद ते जैसे दैत्य गेले मरून ते लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर आया व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसे शोधले देवीचे रडती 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 दैत्य सैनिका संतुष्ट देव आकाशी आनंदी वर्षती कोले. ओम श्री अच्युत विरचिताय प्राकृत भावार्थ टीकाय श्री मार्कंडे पुराणे चरणार्पणमस्तु. बोल अंबा माता की जय. बोल दुर्गा धन्य दुर्गा महाबली. ध्यान. ओम कांती सूर्य सहस्र रक्तवसना कंठी शिरोमालिका रक्तालिप्त पयोधरा जपविधी विद्या अभीतिहरा मुद्राहीन करी त्रिनेत्री नमो पाहि मां. ओम नाश पाहुनी दैत्यांचा शिक्षुर दैत्य कृततो धावणी आला पुढती वदाया देवी अंबिका.
आहे ना पुढं जवळ.
तुझा विक्रम पाहू दे
नमो देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणता स्मता। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण।
पाटील आणि मन्यार साहेबांनी मला शाल आणि पुस्तिका देऊन सन्मानित केले. त्यांच्या या आत्मीय सत्काराबद्दल त्यांचे आभार मानावे तितके कमी.
हा महोत्सव आत्ता याला झाले जवळजवळ प पंचेचाळीस ते चा चाळीस वर्ष झाले.
बर,
भरपूर मोठी शिंदे साहेबांची म निधी असते आणि या किल्ल्यासाठी खास करून असते.
हां हां
केंद्रातनं जी या किल्ल्याला मदत येते, गड किल्ले हे केंद्रातनंच पास होतात.
बर बर बरं मी काय म्हणतो साहेब, ही जी संकल्पना मांडलेली आहे बोर्डाच्या स्वरूपात, महाराजांच्या मावळ्यांची जी माहिती, त्यांचे सरसेनापती सेनापती यांची माहिती, ही कल्पना कोणाला सुचली?
ही कल्पना म्हणजे रवी पाटील साहेब आणि डॉक्टर शिंदे साहेब.
durgadi Killa आणि किल्ल्यावरचे देवीचे मंदिर यांचे संवर्धन करून महाराजांचा इतिहास गडकिल्ल्यांच्या स्वरूपात जागृत ठेवण्याचे कार्य श्री दिनेश पाटील आणि सागर मन्यार हे कार्यकर्ते निस्वार्थ भावाने गेली पंचवीस वर्षे सेवा देत आहेत.
साहेब, मी प पंचवीस ते तीस वर्षापासून मी इथेच असतो. सकाळी पाच तास, संध्याकाळी पाच तास.
ज्येष्ठ नागरिक फक्त इकडून या, बाकी सगळ्यांनी सरळ करा. ज्येष्ठ नागरिक फक्त.
नमो देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणता स्मता। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता।
रात्रदिवस चोवीस तास या परिसराच्या सुरक्षतेसाठी पोलीस बांधव आपले कर्तव्य बजावताना दिसतात.
नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता।
एका क्षणी वाटले पोलिसांच्या वेशात जणू दुर्गादेवी संरक्षणास उभी आहे.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्।